मालवण बसस्थानकाची जुनी इमारत नादुरुस्त बनल्यानं महाविकास आघाडी सरकारच्या काळात आमदार वैभव नाईक यांच्या पाठपुराव्यामुळे तत्कालीन परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी बसस्थानकाची नूतन इमारत मंजूर करून घेतली. कोरोनाचा काळ वगळता या इमारतीचं काम नियमितपणे सुरू होतं. मात्र राज्यात सत्तांतर होऊन महायुती सरकार सत्तेवर येताच बस स्थानकाच्या इमारतीचा निधी अडकवून ठेवलाय. ठाकरे गट शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी सोमवारी या ठिकाणी भेट देऊन पाहणी केली. तालुका प्रमुख हरी खोबरेकर यांनी यावेळी दूरध्वनीवरून विभाग नियंत्रकांशी चर्चा करत बस स्थानकाच्या इमारतीचं काम तातडीनं पूर्ण न झाल्यास ठाकरे शिवसेनेच्या वतीनं आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय. मालवण बसस्थानकाची इमारत नादुरुस्त बनल्यानं आमदार वैभव नाईक यांनी 7 वर्षांपूर्वी नवीन इमारत मंजूर करून त्याला निधी देखील उपलब्ध करून दिला. त्यानंतर इमारतीचं काम सुरू होतं. स्वतः आमदार वैभव नाईक याचा पाठपुरावा करत होते. मध्यंतरी कोरोनामुळे काम थांबलं, पण यानंतर राज्यात सत्तांतर झाल्यानंतर महायुती सरकारनं या कामाचा निधी थांबवल्यामुळं मालवण बसस्थानकाच्या इमारतीचं काम रखडलंय. त्यामुळे प्रवाशांची गैरसोय होत असून आज ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी मालवण एसटी आगाराला भेट देऊन अधिकाऱ्यांशी चर्चा केली.
सेंट्रलवरनं आणि त्यांच्या डीव्ही सेक्शन ना बांधकामाचं
हो, सर्व आम्हाला माहिती आहे, आम्हीच सुरू केलं आहे ते.
हो, सगळं मान्य. आता ही
रावते साहेबांपासून आम्ही त्याचा पाठपुरावा रेग्युलर पाठपुरावा करतो.
आता ही भिंत जरी बांधायचं असेल तर ते डीव्ही सेक्शनची मंजुरी घ्यायला लागते आम्हाला.
हो, सगळं आम्हाला, आम्ही तेच सांगतो, पण तुम्ही पण थोडा फॉलोअप घेतला पाहिजे ना त्याच्याबद्दल.
हो, घेतला होता त्यांनी डिसेंबरपर्यंत करून देतो म्हणून सांगितलेलं त्या मॅडम आल्या होत्या त्यावेळेस. आता झालं नाही तर काय, ते फंड मिळत नाही म्हणतात.
फंड नाही आहे सध्या.
फंड नाही सध्या.
काय आता 2 वर्ष सरकार आहे चांगलं, 3 ट्रिपल इंजिन आहे.
फंड नाही म्हणून तर थांबले ना ते.
मग उद्या लोक काय सांगणार, आमदार साहेबांमुळे राहिलं म्हणून.
तो इथला आहे, तो इथला तुमच्या इथलाच आहे तो.
आता फंड नाही, 2 वर्ष सरकार कोणाचं आहे? आमचं आहे.
तो इंजिनियर म्हणतो फंड दिला मला काम करायला काय अडचण नाही. फंड दिला मंजूर नाही नोव्हेंबर.
मग तेच सांगतो आम्ही ना तुम्हाला. मग आता 2 वर्ष सरकार दुसऱ्याचं आहे, पैसे आम्ही आणले, फंड देत नाही म्हणून काम अपूर्ण राहिलंय. कोण जबाबदार कोण त्याला? उद्या कोण 10 लोक मेले तर हे सरकार उद्या काय मदतीचा हात घेऊन येईल, जनता भरून देणार. एखादं मुलगा, मुलं, कोणाचं मूल गेलं, हे गेलं, शाळेची मुलं असतात तिथे, जबाबदारी आहे ना त्या ठिकाणी. आज लोक पावसात भिजत आहेत बघा तुम्ही. तुम्ही पण लवकर लक्ष घाला आणि ते त्यांना बोलवून घ्या, आम्ही परत येऊ या ठिकाणी, नाहीतर आंदोलन आम्हाला त्या ठिकाणी करावं लागेल.
डिसेंबर 2023 पर्यंत हे काम पूर्ण करणार असल्याचं सांगण्यात आलं, मात्र अद्याप कामाला सुरुवात देखील झालेली नाही. मागील वर्षी जुन्या इमारतीचा स्लॅब कोसळून एकाला दुखापत देखील झाली होती. त्यामुळे मनुष्यहानी झाल्यावर तुम्हाला जाग येणार का, असा सवाल हरी खोबरेकर यांनी विभाग नियंत्रकांशी बोलताना केला. हे काम लवकरात लवकर पूर्ण न झाल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा हरी खोबरेकर यांनी दिलाय.
नगरपालिका फोन करा.
नाही नाही, आता बिल्डिंगचं काम आम्हाला नोव्हेंबरमध्ये पूर्ण करतो म्हणून सांगितलं होतं गेल्या वेळी DC आले तेव्हा.
बरोबर ना? आमध्ये अजून का पूर्ण आता लोक भिजत आहे, त्या ह्याच्यात आहेत. गेल्या वर्षी आमचे ते कुमटेकर म्हणून आहे, त्यांच्या डोक्यावर हे पडलं. एखादी मनुष्यहानी झाल्यावर परत किंवा तुमची आता मनुष्यहानी झाल्यावर परत जाग येणार का तुम्हाला पावसामध्ये? हा नाही नाही, गेल्या वेळी ते कुमटेकर बालबाल बचावले, त्यांच्या डोक्यावरती पूर्ण हे पडलंय आणि असं स्टाईल बिल काही नाही, लवकरात लवकर पूर्ण आले. तुम्ही कधी येता इकडे? आम्हाला तो बोललं पाहिजे. कोणाकडे अधिकार आहे तो? तुमच्याकडे आहे की?
हॅलो.
हां, नाही नाही, पण आता येणार कधी तुम्ही? आता अधिकारी, संबंधित अधिकारी, मेन अधिकारी कोण कोण येणार इकडे मला सांगा, महत्वाचे. हा, तुम्ही त्या दिवशी या, लवकर लवकरात लवकर काम पूर्ण झालं पाहिजे. आता झाले किती दिवस वर्ष? हा, दिवाकर रावते परिवहन मंत्री असताना तो निधी मंजूर झालाय. हा, आमदार साहेबांनी प्रयत्न करून तो फंड आणला. आता या 2 वर्षात त्याला फंड आहे की नाही आहे आता? हा नाही, आमदार नाईक साहेबांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहात. आता फंड नसेल ना तर आता हे 2 वर्ष आमची सत्ता नाही, आम्ही आता विरोधात आहोत. आम्ही जोपर्यंत आम्हाला आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागेल या ठिकाणी. पण आम्हाला तुम्ही डिसेंबरपर्यंत पूर्ण करून देता म्हणून सांगितलं होतं आणि अजून ते काम पूर्ण झालं नाही. हा नाही, लवकरात लवकर काम सुरू झालं पाहिजे आणि संपूर्ण हे असेल तर जबाबदार आम्ही तुम्हाला धरणार किंवा नंतर तुम्हाला सोडणार नाही आम्ही. पण किती वर्ष झाली आता? 7 वर्ष झाली या कामाला. मधल्या काळामध्ये करोना होता, काय होतं म्हणून आम्ही गप्प राहिलो. पण आता जर सरकारच्या अशा बाबतीत होत असेल ना तर आम्ही ऐकून घेणार नाही परत. हा, लवकरात लवकर काम पूर्ण होऊन ते पूर्णत्वास आलं पाहिजे. ST डेपोचं अपुरं बांधकाम आणि हे अपुरं बांधकाम येत्या डिसेंबरपर्यंत पूर्ण करण्याचं आश्वासन या ठिकाणी ठेकेदारांनी DCनी दिलं होतं, परंतु आजही हे काम आज आपल्याला अपूर्ण दिसतंय. खरं तर दिवाकर रावते या ठिकाणी परिवहन मंत्री असताना त्याचवेळी हे ST depot या ठिकाणी मंजूर झाला होता. ST डेपोची इमारत या ठिकाणी मंजूर झाली होती आणि ती मंजूर झाल्यानंतर कोरोनाचा काळ होता, त्यानंतर इतर काही गोष्टी होत्या, त्याला विलंब झाला. परंतु आता ते कोरोनाचा काळ संपल्यानंतर सुद्धा हे काम अत्यंत धीम्या गतीने चाललं आहे आणि या धीम्या गतीने चाललेलं काम केव्हा पूर्ण करणार याचा जाब विचारण्यासाठी आज या ST डेपोमध्ये आमच्या संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा केली. चर्चा करून सुद्धा त्यांना सांगितलं आहे की या ठिकाणी हे काम सन्माननीय आमदार वैभवजी नाईक साहेब यांच्या प्रयत्नातून मंजूर झालं होतं. दिवाकर रावते साहेब परिवहन मंत्री असताना त्यांनी तो आपल्याला मंजूर करून दिलं होतं. परंतु आताचं मात्र गतिमान सरकार याला निधी उपलब्ध करून देत नाही. ही मात्र या ठिकाणी निश्चितपणे खेदाची बाब आहे की या ठिकाणी काम कोणाच्या काळात मंजूर झालंय किंवा कोणामुळे मंजूर झालंय हे बघण्यापेक्षा लोकांच्या सुविधा झाल्या पाहिजेत. परंतु आज आज संपूर्ण जिल्ह्यात तुम्ही बघत असाल तर जी जी कामं या ठिकाणी महाविकास आघाडीच्या काळामध्ये असतील, सन्माननीय आमदार वैभवजी नाईक साहेब असतील, खासदार विनायकजी राऊत साहेब असतील, यांच्या माध्यमातून मंजूर झालेल्या कामांना खीळ घालण्याचं काम आजचं हे महाराष्ट्राचं सरकार, हे गद्दार सरकार या ठिकाणी करतंय. परंतु येणाऱ्या काळामध्ये हे काम लवकरात लवकर सुरू न झाल्यास या ठिकाणी सर्व शिवसैनिकांना घेऊन आणि या सर्व प्रवाशांना घेऊन या ठिकाणी मोठं आंदोलन केल्याशिवाय या ठिकाणी आम्ही गप्प बसणार नाही, असा इशारा या ठिकाणी आम्ही निश्चितपणे DCना या ठिकाणी दिलेला आहे. त्यांची दूरध्वनीवरून सुद्धा चर्चा आली. येत्या 2 दिवसामध्ये या ठिकाणी येऊन याची पाहणी करण्याची सुद्धा सूचना सुद्धा केलेली आहे आणि काम लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी निश्चित या ठिकाणी प्रयत्न केले जावेत. जर का प्रयत्न या ठिकाणी कमी पडले असतील तर निश्चितपणे या ठिकाणी ज्या पद्धतीने शिवसेनेचा इशारा असतो त्या पद्धतीने या ठिकाणी आंदोलन आम्ही छेडू.
दरम्यान मालवण बसस्थानक परिसरातील गटाराचं पाणी नजीकच्या घरात जात आहे याची देखील ठाकरे शिवसेना पदाधिकाऱ्यांनी पाहणी केली. यावेळी आगार प्रशासनाच्या दुर्लक्षाबाबत नाराजी व्यक्त करण्यात आली. यावेळी ठाकरे गटाचे शहर प्रमुख बाबी जोगी, माजी बांधकाम सभापती मंदार केणी, युवा सेना तालुका समन्वयक मंदार ओरसकर, महिला आघाडी तालुका समन्वयक पूनम चव्हाण, तालुका प्रमुख दिबा शिंदे, सिद्धेश मांजरेकर, मीनाक्षी शिंदे, दत्ता पोईपकर यांच्यासह अन्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Kunal Manjrekar, Kokan mirror, Malvan.